काकडीचे खमंग आणि पौष्टिक असे थालीपीठ आज आपण करणार आहोत. हे थालीपीठ तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी पण करू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. काकडीचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी या 2 काकड्या घेतलेल्या आहेत. शक्यतो तुम्हाला भेटल्या तर पूर्ण हिरव्यागार अशा काकड्या असतात त्या घ्या. हिरव्या काकड्या भेटल्या नाहीत म्हणून मी ह्या घेतलेल्या आहेत. आता आपण याची साल काढून किसून घ्यायचे आहेत. इथे काकडीचे टोकाचे भाग मी कट करून घेते. आता मी वरची काकडीची साल काढून घेते. गावरान काकडी घेतली तर साल काढली नाही तरी चालेल. दोन्ही काकडीचे मी साल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला हे किसणीने किसून घ्यायचे आहे. काकडी किसूनच घ्यायची आहे, पेस्ट वगैरे करायची नाही काकडीची. किसलेल्या काकडीमध्ये आपल्याला आता पिठं ॲड करायचे आहेत. 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप बेसन म्हणजेच डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी 4 पिठांचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर नाचणीचं, बाजरीचं वगैरे पीठ असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता. हा एक मीडियम आकाराचा कांदा मी एकदम बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालते. कांदा शक्यतो खूप बारीक कट करून घ्यायचा आहे. मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती ॲड करायची आहे. आता आपण बाकीचे जिन्नस घालूयात. 1 चमचा पांढरे तीळ, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे असं मिक्सरवर जाडसर बारीक करून घेतलेलं आहे आणि ही पेस्ट आपल्याला यात आता घालायची आहे. आणि सर्वात शेवटी चवीनुसार मीठ. आता आपण आधी काकडीला जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यातच मळून घ्यायचं आहे. पाणी लागलं तरच आपल्याला थोड्याशा पाण्याचा वापर करायचा आहे. शक्यतो पाणी लागत नाही कारण काकडीला भरपूर पाणी सुटलेलं आहे. काकडीमध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असतं. अशा प्रकारे मी आधी थोडंसं काकडीच्या पाण्यामध्येच हे मळून घेते. तुम्ही इथे बघू शकता माझं पीठ मळून झालेलं आहे थालीपीठाचं. अजिबात पाण्याचा वापर मी इथे केलेला नाही आहे, तरीसुद्धा इतकं सैलसर पीठ झालेलं आहे. आता लगेचच आपण थालीपीठ करायला घेऊयात. थालीपीठ लगेचच करायला घ्यायचे, कारण जर आपण मुरत ठेवलं पीठ तर ते अजून सैलसर होईल आणि त्यामुळे आपल्याला थालीपीठ थापता येणार नाही. थालीपीठ करण्यासाठी इथे मी कॉटनचा नॅपकिन घेतलेला आहे आणि तो थोडा ओला करून पिळून घेतलेला आहे. त्यावर थोडंसं आपल्याला परत पाणी लावून घ्यायचं आहे.
त्यामुळे नॅपकिनला थालीपीठ चिकटणार नाही. आणि अशा प्रकारे तुम्हाला जेवढ्या आकाराचे थालीपीठ करायचे आहे तेवढा गोळा तुम्ही घेऊन थापू शकता. तुम्ही केळाच्या पानावर पण थालीपीठ थापू शकता. अशा प्रकारे पातळ असं थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. आणि थालीपीठ थापताना पाण्याचा हात लावून थापायचा आहे, नाहीतर ते हाताला चिकटतं पीठ. अशा प्रकारे मी हे जेवढं शक्य होईल तेवढं पातळ असं थालीपीठ थापलेलं आहे. थालीपीठ पातळ थापलं तर ते व्यवस्थित आतपर्यंत भाजलं जातं. आता याला आपल्याला मध्ये तेल सोडण्यासाठी असे होल करून घ्यायचे आहे. थालीपीठ भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि गॅस कमी करायचा आहे आणि थालीपीठ चिकटू नये म्हणून तव्याला असं तेल लावून घ्यायचे. आता हा रुमाल आपल्याला असा अलगद उचलून तव्यावर अशा प्रकारे थालीपीठ टाकायचं आहे. थालीपीठ टाकायच्या आधी आपल्याला गॅस कमी करायचा आहे. वरच्या बाजूने अशा प्रकारे पाणी लावायचं म्हणजे थालीपीठ व्यवस्थित सुटतं. मध्ये आपल्याला इथे तेल सोडायचं आहे, बाजूने पण तेल सोडायचं आहे. मंद गॅसवर आता हे थालीपीठ 2 मिनिटं भाजून घेऊयात आपण. 2 मिनिटं झालेली आहेत, आपण थालीपीठ चेक करूया. मस्त खरपूस असं भाजलेलं आहे थालीपीठ आपलं. आता दुसऱ्या बाजूने परत आपण ह्या होल्समध्ये तेल सोडूया आणि कडेने पण तेल सोडून दुसऱ्या बाजूने पण हे आपल्याला मंद गॅसवर 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवून भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने पण आपण 2 मिनिटं थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. झाकण ठेवून थालीपीठ भाजलं की व्यवस्थित आतपर्यंत भाजलं जातं. पलटून बघूया. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी छान असं खमंग थालीपीठ आपलं भाजलेलं आहे. आता हे काढून आपण जाळीवर ठेवूयात, म्हणजे पाणी सुटणार नाही खाली त्याला. थालीपीठ भाजत होतं तोपर्यंत मी दुसरं एक थालीपीठ थापून घेतलेलं आहे, ते आता आपण टाकूयात. नॅपकिन मोठा होता मगाशी म्हणून मला टाकायला अवघड झालं.
अशा प्रकारे मगाच्या सारखंच पाणी वरती लावून हे हळूवारपणे आपल्याला काढायचं आहे. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची, थालीपीठ टाकताना गॅस कमी ठेवायचा आहे. आता हेही थालीपीठ आपण खरपूस असं भाजून घेऊया. अशा प्रकारे सर्व थालीपीठ मी करून घेतली आहेत आणि दह्यासोबत सर्व केले आहे. या रेसिपीमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे डाएट करणाऱ्यांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.